नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण वाळवण रेसिपीचा आणखीन एक प्रकार पाहणार आहे, तो म्हणजे मूग डाळ व उडीद डाळीचे पापड. उडीद डाळीचे पापड हे तर सर्वांनाच आवडतात व ते सर्वजण बनवतातही, पण आज आपण मूग डाळ व उडीद डाळीचे पापड कसे बनवायचे तेही अगदी पारंपरिक पद्धतीने हे पाहणार आहे. यामध्ये आपण योग्य डाळीचे योग्य प्रमाण, पीठ दळण्याची पद्धत, तसेच हे पापड बनवताना पापड चिरू नये म्हणून काय करावे, तसेच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. मिक्स डाळीचे पापड हे खूप छान लागतात. पापडाला जाळी पडू नये तसेच त्याचे तुकडे पडू नये किंवा वास येऊ नये म्हणून काय करायचं हेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या वाळवण रेसिपीला सुरुवात करूया. डाळीचे पापड बनवण्यासाठी मी येथे अर्धा किलो मुगाची डाळ व अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. ह्या डाळी मी स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. आता मी येथे एक कॉटनचा कपडा थोडासा ओलसर करून घेतलेला आहे. त्याच्यावर मी उडीद डाळ ओतून अशा पद्धतीने हाताने चांगले चोळून पुसून घेत आहे, जेणेकरून त्याच्यावरती जी काही पावडर किंवा पीठ असेल ते निघून जाईल. आणि असे डाळ पुसून घेतल्यामुळे पापड अजिबात लाल बनत नाहीत. येथे मी दोन्ही डाळी स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत व त्या सुकण्यासाठी साधारण अर्धा ते पाऊण तास फॅनखाली अशा प्रकारे ताटात ओतून ठेवलेले आहे. येथे अर्धा तास झालेला आहे. डाळी चांगल्या वाळल्या गेलेल्या आहेत. त्या मी एका परातीमध्ये ओतून ह्या दोन्ही डाळी मिक्स करून घेतलेल्या आहेत. बघा, ह्या डाळी आता दळून आणण्यासाठी तयार आहेत. ही डाळ मी गिरणीतून एकदम बारीक दळून आणलेली आहे. आता मी पापडाचे पीठ मळायला घेत आहे. त्यासाठी मी येथे एक पातेलं घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी येथे 1.5 ग्लास पाणी ओतले आहे व हे पाणी गरम झाल्यावर यामध्ये रामबंधू हिंगयुक्त पापड मसाला घालणार आहे. आता हे पाणी मी गरम करायला ठेवलेले आहे. पाणी उकळायला लागले की मी ह्यामध्ये हा रामबंधू पापड मसाला घालून घेतलेला आहे व तो छान मिक्स करून पाणी उकळेपर्यंत ठेवून दिलेला आहे. आता पाण्याला उकळी फुटली आहे. मी गॅस बंद करून हा मसाला थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. मसाला थंड होईपर्यंत मी येथे 1 किलो मिक्स पीठ घेतलेले आहे. ते मी आता सुजीच्या चाळणीने अशा प्रकारे चाळून घेत आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये एखादी डाळ असेल तर ती निघून जाईल. माझे येथे पीठ चाळून झालेले आहे. आता यामधील साधारण अर्धी वाटी पीठ मी पिट्टीसाठी काढून घेतलेले आहे. इकडे मसालाही घातलेले पाणीही थंड झालेले आहे. ते मी आता या पिठामध्ये थोडे थोडे घालून हे पीठ मळून घेत आहे.
यामध्ये मी विकतचा रामबंधू पापड मसाला घातलेला आहे. 1 किलो पिठासाठी येथे एक मसाला पुडी वापरलेली आहे. तसेच हा मसाला घातल्यावर यामध्ये दुसरे कुठलेही मसाले घालण्याची गरज नाहीये. जर तुम्हाला विकतचा मसाला न घालता घरी बनवलेला मसाला घालायचा असेल तर घरच्या मसाल्याच्या पापडाची रेसिपी मी ह्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. येथे पीठ छान मळून झालेले आहे. असेच मी त्याला 1 ते 2 मिनिटे मळून घेऊन त्याच्यावर तेल लावून परत हे पीठ व्यवस्थित मळून घेत आहे. लक्षात ठेवा, पीठ मळताना हे पीठ घट्टसरच मळायचे आहे, त्यामुळे पापड छान येतात. येथे पीठ मळून झालेले आहे, ते मी आता एका पाटीमध्ये काढून झाकण ठेवून भिजण्यासाठी ठेवत आहे. कमीत कमी 1.5 तास व जास्तीत जास्त 4 तास हे पीठ छान भिजून द्यायचे, म्हणजे पापड खूप छान बनतात. 2 तास झालेले आहेत. आता इथून पुढची प्रोसेस माझी आजी तुम्हाला दाखवत आहे. इथे पीठ चांगले भिजले गेलेले आहे. आता हे पीठ एखाद्या पाट्यावर तेल लावून चांगले कुटून घ्यायचे. बघा, पीठ हे अशा प्रकारे कुटून घ्यायचे. पीठ कुटल्यामुळे ते एकसारखे होते, शिवाय पापडाला कलरही छान येतो. येथे साधारण 10 मिनिटे हे पीठ चांगले कुटून घेतलेले आहे. आता तेलाचा हात लावून हे पीठ अशा प्रकारे ओढून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पीठ ओढायचे. पीठ असे ओढून घेतल्यामुळे पापड लाटताना तो पटकन सरकतो, तसेच तो जेवढा पातळ हवा आहे तेवढा लाटला जातो व तो चिरतही नाही. त्यामुळे उडदाचा पापड करताना पीठ कुटणे व ते अशा प्रकारे ओढणे ह्या दोन प्रोसेस खूप महत्त्वाच्या आहेत. आता ह्याचे आपण गोळे बनवूया. त्यासाठी व्हिडिओमध्ये माझी आजी दाखवत आहे ना, त्याप्रमाणे पिठाचा असा रोल तयार करून घ्यायचा. हे पहा, ह्या पद्धतीने. आता एका सुरीच्या साहाय्याने ह्याचे छोटे छोटे गोळे बनवूयात. बघा, अशा पद्धतीने इथे सर्व एकसारखे गोळे कट करून घेतलेले आहेत. आता हे एकमेकांना चिटकू नये म्हणून ह्याला तेल लावून घ्यायचे व त्या गोळ्यांना एका डब्यामध्ये काढून घ्यायचे. बघा, येथे आजीने सर्व पिठाचे एकसारखे गोळे बनवून घेतलेले आहेत. हे गोळे बनवून झाल्यावर ते डब्यामध्ये झाकण लावून ठेवायचे, जेणेकरून ते वाळणार नाहीत किंवा खरप्याजणारही नाहीत. आता आपण पापड लाटून घेऊयात. त्यासाठी पिठाचा एक गोळा घेऊन त्याला तेलाचं बोट लावून घ्यायचं. थोडंसं लाटून झाल्यावर त्याला नंतर पिठी लावून छान गोलसर पापड लाटून घ्यायचा. बघा, पापड लाटताना जास्त मेहनत लागत नाहीये, लगेच तो सरकला जातोय. तसेच पापड लाटताना जास्त पीठही लावायचं नाही, नाहीतर पापडाला जाई लागते. बघा, इथे छान गोलसर पापड तयार आहे. पापड लाटून झाल्यावर अशा प्रकारे तो एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा एखाद्या प्लास्टिकच्या कागदावर वाळत घालून घ्यायचा. तुम्ही बघू शकता, इथे छोट्यांपासून सर्वजण पापड बनवत आहेत. बघा, कार्तिकीने तर किती गोलसर पापड लाटला आहे.
हसत खेळत 1 किलो डाळीचे उडदाचे पापड कधी लाटून झाले हेही समजलं नाही. बघा किती छान पापड लाटून झालेले आहेत. सर्व पापड एकसारखे व गोलाकार आलेले आहेत, कुठेही चिरले गेलेले नाहीत. हे पापड फॅनखाली सुकवून घ्यायचे व थोडेसे सुकले गेल्यावर ते एकावर एक अशा प्रकारे ठेवून घ्यायचे. पापड असे एकावर एक ठेवल्यावर ते वाकडे तिकडे होत नाहीत. बघा किती एकसारखे पापड बनलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी कोवळ्या उन्हामध्ये मी हे पापड 15 मिनिटे अशा प्रकारे सुकवून घेत आहे. लक्षात ठेवा, पापड हे जास्त वेळ उन्हामध्ये वाळवायचे नाहीत, कारण जास्त पापड वाळल्यावर त्याचे तुकडे तुकडे होतात. बघा हे पापड किती छान झालेले आहेत व सर्व एकसारखे झालेले आहेत. हे असे एकसारखे पापड तुम्ही एखाद्या पॅकबंद डब्यामध्ये वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला मी हे पापड आता तळून दाखवते. बघा तेल तापले आहे. तेलात टाकता क्षणी पापड किती छान फुलत आहे, तसेच त्याचा कलरही किती छान दिसत आहे. अशा पद्धतीने केलेले पापड हे अजिबात तेलकट होत नाहीत, तसेच ते खायलाही एकदम खुसखुशीत लागतात व चविष्ट लागतात. मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पापड बनवण्यासाठी मी परफेक्ट प्रमाण तसेच पापड बनवण्याची एकदम परफेक्ट पद्धत अगदी टिप्ससहित सांगितलेली आहे. तुम्ही जर हे पापड अशा पद्धतीने बनवले तर पहिल्यांदा जरी बनवले तरी ते अजिबात चुकणार नाहीत. तसेच तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Priyankas Recipe ह्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.